नमस्कार मित्रांनो, अ, कोकणी म्हारक्याच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की आत्ताच्या व्हिडिओ आहेत त्या स्पेशल होणार आहेत. आत्ताच्या म्हणजे किती दहा व्हिडिओ आहेत माझ्याकडे अशा पॅन्ड्रॉला मला सापडल्या आणि त्या खूप जुन्या आहेत. खूप जुन्या म्हणजे यूट्यूब चॅनल चालू करण्याच्या अगोदरच्या व्हिडिओ. तर त्या बघूनही मला खूप आनंद झाला की म्हणजे खूप म्हणजे जुन्या. तर अ, अशा प्रकारे मी त्या एक मेमरी म्हणून यूट्यूबला अपलोड करायचं ठरवलं आहे. आणि मेमरी म्हणजे मे मेमरी म्हणजे टाइमपास नाही आहे ॲक्च्युली, त्याच्यामध्ये कंटेंटसुद्धा आहे, त्यामध्ये सुद्धा कंटेंट आहे ना की तुम्ही म्हणाल की मेमरी म्हणून काही अपलोड करतो असं काही नाही आहे. तर त्यामध्ये खूप खतरनाकवाला कंटेंट आहे कोकणातला. तर त्या व्हिडिओचा थोडंफार एक इंट्रोडक्शन देतो. अशा दहा व्हिडिओ आहे आणि त्या तुम्हाला नक्की आवडतील, म्हणजे नक्की आवडतील म्हणजे आवडतीलच. मी थोडक्यात माझ्याबद्दल सांगतो. मी यूट्यूब चॅनल आताच चालू केला आहे, एक वर्ष पण झालेलं नाही आहे, बट लोकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे आहे. सो मलाही बोलतात ना, मलाही मजा येते व्हिडिओ बनवायला. ओके, सो अशीच साथ राहू द्या आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अशा दहा व्हिडिओ आहेत. खारुताईची आहे, खाजनातली आहे, भाताची आहे, भाताच्या नंतर कोकणी माणूस दुहेरी पीक कसं घेतो, किंवा अजून खूप प्रकारच्या व्हिडिओ आहेत अजून. तर त्या sagargota जंगलातला एक जीव असतो जो की गणपतीत पावसाळ्यात बाहेर येतो, तो त्याची आहे. तर ते पुढच्या व्हिडिओ नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्यांचं इंट्रोडक्शन देत राहील. तर त्यापैकीच ही एक व्हिडिओ आहे आणि ही व्हिडिओ आहे ह्याच्यावरती सागरगोट्यावरती. तर sagargota म्हणजे जो की पावसाळ्यात गणपतीत तो एक जीव बघायला मिळतो, मोस्टली कोकणात जास्त मिळतो. sagargota म्हणजे काय, त्याला हात लावल्यावरती तो गोल होतो, तर काय त्याच्या मागचं रिझन आहे वगैरे वगैरे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि ही व्हिडिओ आहे यूट्यूब चॅनल चालू करण्याच्या अगोदरची, सो थोडं समजून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कोकणातला असा जीव जो पावसाळ्यात ट्रेंडिंगला असतो. आत्ता तरी जवळजवळ पावसाळा निघून गेला आहे, तरीसुद्धा कुठे कुठे तो बघायला मिळतो. तर त्या जीवाचं नाव आहे, जीव म्हणजे एक असा जीव म्हणजे एक असा प्राणी सांगतोय तुम्हाला, तर त्याचं नाव आहे sagargota. हसायला आलं का नाही? हसायला म्हणजे त्याचं नावच तसं आहे ना, sagargota. त्याचं नावावरून त्याचा काहीच संबंध नाही, पण सागर नाव का बोलतात काय माहीत नाही मला, पण गोटा बोलू शकतात त्याला, कारण का त्याचा त्याचा आकार असा आहे की तो गोट्यासारखा असतो. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण माझ्या माझ्या इथे म्हणजे मी जिथे राहतो रत्नागिरी गॉगरमध्ये, गॉगर पण नाही बोलतोय ना, जिथं मी गावात राहतो त्या गावात तरी त्या जीवाला sagargota असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात काय मला माहीत नाही, कारण का प्रत्येक जागे जागेवरती डिपेंड असतं की त्या प्राण्याला काय म्हणतात. जसं की कसरून, कसरून कसं आहे, जिथे म्हणजे माझं गाव आहे तिकडे कसरून बोलतात, काय दुसऱ्या गावी केसरून बोलतात, कोसरून बोलतात, काय काय वेगवेगळं बोलतात. तसं ह्या प्राण्याला सुद्धा तुमच्याकडे काहीतरी वेगळंच नाव असेल. तर मी त्याच्याबद्दल काही सांगणार आहे आणि त्यालासुद्धा दाखवणार आहे की तो कसा असतो तो. तर आपण जाऊया त्या शोधायला, कारण का मी कोकणातलाच आहे, तर मला एक्सपिरियन्सनुसार मला माहीत आहे की तो कुठे मिळतो तो. तर आपण जाऊया शोधायला, व्हिडिओ बघत राहा.
समजेल तुम्हाला sagargota काय असतो ते. आता आपण जंगलात घुसलोय, काय काय सापडतं बघा. हे बघा, हे नव्या पिढीचे नवे धंदे. बियरची बॉटल होती, आई शपथ. नव्या जमान्यात ताडीमाडी पण पितात. हे बघा, या हे ताडीची पिशवी आहे. चला जाऊया आपण sagargota शोधायला जाऊया. बघा तुम्हाला पण कुठे दिसतो का? जर तुम्ही कोकणातले असाल तर तुम्हाला माहिती असेल sagargota कसा असतो तो. आणि त्याला मी पकडणार सुद्धा आहे. तसं काही डेंजर नाही आहे तो, तरी पण थोडाफार तरी डेंजर आहे. शोधण्याचा प्रयत्न करतो मी. तुम्हाला दिसला की मला सांगा. तो असा चिकट मातीत असतो, चिकट मातीत. आता इथे पाऊस जाऊन जमाना झाला आहे, तरी पण कोकणात आता सध्या चालू आहे ना पाऊस, त्यामुळे तो सापडा. शोधा तुम्ही, म्हणजे सापडतो का बघा. I hope की भेटेल, भेटतील एक किंवा दोन तीन तरी भेटतील, कारण का माझ्या एक्सपिरियन्सनुसार इथे असायला हवा. फायनली सापडला. दिसतंय का तुम्हाला? तुम्हाला दिसणार नाही. मी त्याच्याजवळ जातो, तो बघा कसा चालतोय. त्याला जर समजलं की कोणतरी आले बघायला तर तो बंद होणार. तर सर्व दाखवतो तुम्हाला क्लिअर करून. आता चालत आहे तो, थांबा तुम्हाला दाखवतो. हा बघा इथे आहे तो. झूम करतो मी, तुम्ही बघा. हा बघा, हा आहे sagargota. तो चालत आहे, पण त्याला आता पकडायचं झालं तर त्याला असा चालत असताना पकडू शकत नाही. तर त्याला कसं प-, पकडायचं बघा. हा, त्याला पहिले मी हलवतो. हे बघा, हे बघा, आता त्याला आपण पकडू शकतो. हे बघा, ह्याला आता मी रस्त्यावरती घेऊन जातो, म्हणजे तुम्हाला क्लिअर दाखवू शकतो की काय असतं, कसं असतं, काय करतो तो. तरी पण अजून एकदा आपण प्रयत्न करूया, कारण का एक आहे म्हटल्यावरती दुसरा तर असणारच ना. <laughs> I hope तुम्ही समजला असाल मला काय बोलायचं आहे. तरी पण मी पुन्हा प्रयत्न करत आहे शोधण्याचा. आता तर तो तुम्हाला समजला आहे की तो कसा असतो, तर तुम्हाला दिसला तरी सांगू शकता. आपण कसं सांगणार? थांबा मीच शोधतो. जवळपास कुठेतरी असणार अजून एक दोन तीन, काय सांगता येत नाही किती पण असतील. इकडे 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 नाही आहेत कुठे. इकडे अशी दगडातून वगैरे असतात. हां, अजून एक दिसला. नशीब आहे तुमचं. हा बघ, हा जरा चांगल्या जागेत आहे म्हणून दा क्लिअर दाखवतो. थांबा, झूम करतो, वेट. हा बघा, आपण चालतच आहे पण त्याला समजलं वाटतं, नाही समजलं अजून.
त्याला आता हात लावतो मी, म्हणजे तो गोल होईल. हा बघा कसा गोल झाला. तर आता त्याला पकडू शकतो. हे बघा दोन सापडले, तुम्हाला खोटं वाटेल म्हणून दाखवतो. आता रस्त्यावर घेऊनच जाणार आहे मी, तरी पण अजून एकदा प्रयत्न करूया, सापडला तर. नको, आपल्यासाठी एकच काफी होता, पण तुमचं नशीब चांगलं आहे, दोन सापडले. चला तर त्यांना आपण रस्त्यावर घेऊन जाऊया. तरी पण जाता तर सापडला तर सापडला, पण नको, दोन बरे आहेत, दोघांची जोडी आहे मला वाटते. तिसरा सापडला तर उगाच ते म्हणतात ना, तीन तिगाडा काम बिगाडा. एकतर जंगलात आहे एकटाच. तर व्हिडिओ जरा पॉज करूया का? नको, आलो. हे बघा त्या रस्त्यावरती ठेवतो आणि सांगतो काय असतं कसं असतं ते. हे बघा आता काय करणार नाही ते मला, तसा डेंजर प्राणी हा, तरी पण काय होणार नाही, कारण का तो आता बंद झाला आहे ना, बंद झाला आहे. इथे ठेवतो त्यांना. अरे अरे हे बघा, हे गोट्यासारखे असतात, गोटा गोटी ते तरी माहिती असेल ना. जर तुम्ही कोकणातले नसाल ना तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण का अशा मी गोष्टी सांगतो ना ते तुम्हाला कुठेच कुठेच म्हणजे कुठेच मिळणार नाहीत. आणि असं एक्सप्लेन करून म्हणजे एकदम मराठी भाषेत. चला तर एकाला हातात घेतो, एकाला खालतीच ठेवतो. हा बघा, हा बोललो ना तुम्हाला sagargota, तर हा sagargota आहे. अं, हे बघा, ह्याला पकडायचं झालं ना तर आता जसं की मी आता पकडलं ह्याला, बघितलं आता तुम्ही की त्याला पहिलं हलवायचं, हलवलं की म्हणजे त्याला असं धक्का लागला पाहिजे. धक्का लागला की त्याला समजतं की कोणतरी आलं आहे, मग तो त्याच्या सिक्युरिटीसाठी. जसं की हे प्राणी तर प्र पॉप्युलर नाही, पण तुम्हाला सांगतो सांगेन मी की कासव कासव किंवा कासव किंवा हे खवल्या मांजर. आता कासव तर माहिती आहे सगळीकडे कासवच म्हणतात, पण खवल्या मांजर शक्यतो सगळीकडे खवल्या मांजर बोलत नाही. आता तुम्हाला जसं बोललो की प्रत्येक जागेवरती डिपेंड असतं की त्या प प्राण्याला काय बोलतात, तसंच आमच्या एरियात तर खवल्या मांजर म्हणतात, काही ठिकाणी वेगळंच काय म्हणत असतील, पण तो रानटी प्राणी तो. ते जाऊ दे, आपण आता ह्याच्याकडेच बघूया. जसे कासव आणि खवल्या मांजर कसं असतं की त्यांना जर वाटलं की आपल्याला ह्यांच्यापासून धोका आहे तर कसं कासव कसं मान पाय शेपटी वगैरे सर्व आत घेतं, नंतर त्याला फोडा तोडा काही करा त्याला काही फरक पडत नाही. तसंच ह्या प्राण्याचं पण असंच आहे की तो त्याच्या सिक्युरिटीसाठी त्याची देण आहे, देवाची देण असं काय म्हणतात, निसर्गाची देण. मी तर निसर्गाची देण बोलेल, कारण का देव देव जास्त जाऊ दे. तर हे बघ कसं आहे, पूर्ण गोल आहे तो, असा ढकलणार रस्त्याने तरी जाईल तो. हां तर कुठे होतो, हां तर आता याला उघडायला किती वेळ लागेल. आता त्याला समजलं की शांतता आहे. I don't know ह्याला कान असतात की नाही माहीत नाही मला, पण खूप म्हणजे वेळ झाला. हा बघा, हे बघा तुम्हाला सांगतोय आणि तो ओपन व्हायचा प्रयत्न करतोय. हा बघा कसा ओपन व्हायचा प्रयत्न करतोय बघा तुम्ही.
हे बघा, थोडा तुम्ही शांत राहिलात ना की त्यांना वाटतं की कोणतरी गेलं आहे, मग गेले की तो पुन्हा चालायला प्रयत्न करतो. आता माझ्या हातात आहे त्यालासुद्धा खाली ठेवलं ना तर तो सुद्धा चालण्याचा प्रयत्न करेल. ह्याला पण ठेवतो आणि बघूया जोडी काय करते ती. हे बघा, आता हा चालण्याचा प्रयत्न करेल. मग काय माहिती आहे का, तो जेव्हा चालत असतो, जसं की आता ओपन आहे, तर त्याच्यामध्ये जर बोट टाकलं ना मी तर तो चावतो. चावतो असं बोलताय ना नाही, पण तो बंद करतो ना, तर बंद केल्यामुळे ना हाताला इजा इजा होऊ शकते. इजा म्हणजे कसं माहिती आहे, आमच्या गावची मंडळी तर मला सांग म्हणजे त्यांच्याकडून मला कळालं आहे की जर हा बंद होत असतो आणि त्याच्यामध्ये जर बोट टाकलं ना तुम्ही तर ते बोटसुद्धा तुटेल असं म्हणतात, पण मला वाटत नाही. पण जाऊ दे, काय करणार, गावची मंडळी ऐकायला लागतं. तर असा त्रास होऊ शकतो. तरी पण बघा तो प्रयत्न कसा करतोय. प्रयत्न म्हणजे त्याच्यासाठी काही डिफिकल्ट नसतं. तो मला वाटतं त्याचे दात साफ करतोय. मला वाटतं मला चावायचा बेत दिसतोय त्याचा. हा दुसरा कधी बाहेर येईल काय माहीत. तो तुम्हाला चालायला लागल्यावर सुद्धा तो दाखवतो की कसा चालतो तो, कारण का तिथे आपण जंगलात होतो तिथं क्लिअर दिस दाखवता आलं नाही ना म्हणून. अरे चालत का नाही तो? थांबा त्याला हा हे करू का, काही प्रॉब्लेम आहे का बघतो. याच्या काही दातात अडकले का? पाय दातात नाही, I mean पायात. बघा आतून बघा कसा दिसतोय तो. एक किड्याचाच प्रकार आहे. काय करतोय साला तो? काहीच करत नाही. पण I hope तुम्हाला sagargota याविषयी तुम्हाला माहिती मिळाली असेल. तर व्हिडिओ कशी वाटली तर लाईक करा, शेअर करा.